कारण आमचे नेते आदरणीय ने देवेंद्रजी यांनी आम्हाला पक्षादेश मानायला लावलेला आहे त्या निमित्ताने आपली देखील आपल्या व्यक्तिमत्त्वाचा एक परिचय आम्हाला झाला निश्चित निश्चितरित्या तो देखील अगदी स्मरणीय माझ्याकरता कायम राहील दादा मी आपल्या जास्त घेणार नाही फक्त दोनच मिनिटात संबंध या ठिकाणी उपस्थितांना सांगू इच्छितो की पंचवीस ऑक्टोबर पर्यंत मी आणि दिलीप दादा हे